काय बघा बाबांची दैनंदिन लक्षात पहाटे बघा हरलो हरवतो पहाटे बाबाजी हरवत. नंतर मग हो का विहीर विहीर जायचं, काय करायचं, विहीर जायचं, दोर बांधली, मग ते विहिरीचं पाणी घ्यायचं आणि ते जल काय करायचं बघा बघा बाबांची स्नान करायचं. मग ते तापा का तापा आणि मग तर बाबांच्या त्या ठिकाणी बघा पोतरायचं, पोत्यावर काय करायचं, मांजरपाट कपडा असतो ना, मांजरगाव कपडा त्या पोत्यावर टाकायचं. आणि मग दोन जणांनी काय करायचं, बाबाजींना पुढे एक जण मागून एक जण उचलायचं, उचलून करून उठायचं. मग स्नानाच्या ठिकाणी पाटाच्या पाट लाकडी पाट त्या पाटावर ठेवायचं. मग स्नानाची भाती बघा बाबाजी, मग बाबाजी काय करायचे, नरोट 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 काय वापरायचे, पण नारळाचा नरोट वापरायचे,
करवंटी.
त्या नरोटने बघा बाबाजी आपलं बघा स्नान सुरू करायचं. आणि मंत्र का काय म्हणायचे स्नानाचे मंत्र म्हणून बघा काय करायचे, स्नान करायचे. आणि मग त्यांची इच्छा झाली, कधी कधी बघा बाबा इच्छा झाली काय करायचं बघा, जवळ जवळ बोलून घ्यायचे, जवळ बोलून घ्यायचे आणि स्वतःच्या हातात बघा जल घ्यायचे त्या नरोट्यामध्ये आणि काय करायचे, काही ना बघा, काही ना फुलं तीर्थ, काही ना बघा असं काही ना डायरेक्ट डायरेक्ट तीर्थ द्यायचे हातावर, काही काहीला चरण उठवून काहीला बघा बघा लिंग लिंग जसं शिवलिंगाचा आपण लिंग काही भाग्यवंतांना कोणतं तीर्थ मिळालेलं आहे बघा माया प्रेम गुरुचं असं लक्षात बघा. नंतर मग स्नान झालं का बघा बाबांना युरिन का युरिन युरिन म्हणजे कॅथेटर होतं, कॅथेटर रबरी नळी, ऑपरेशन झालं होतं आणि ती रबरी नळी त्या टाकलेली होती. आणि त्या रबरी नळीला काय एक बाग एक पिशवी बघा, पिशवी जोडायची आणि ती लकी बघा त्या पिशवीमध्ये जमा. मग दररोज स्नानाच्या टायमात त्या वेळ झाली तर ती पिशवी बाजूला काढायची बघा आणि ती लगी बघा साईडला टाकायची. काही काही बघा, काय काय भक्त बघा ती लगी तीर्थ बघा काही अशा त्याप्रमाणे मग बाबाजी स्नान झालं, एवढं एक छोटासा बघा टाय बघा, टाय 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 द्यायला जायचा. टाय बाबाचे अंग बघा कोरडं करायचं आणि छोटंसं बघा, छोटंसं एक वस्त्र बघा, वस्त्र घ्यायचं बघा, कोणतं आपलं नाही मांजर मांजर पाट. मग ते वस्त्र नळी नळी गुंडायचे बघा, ते लघवी अंगावर सांडून पडू नये की त्याच्याला गुंडाळायचं आणि ते बाबा असं कसं बाहेर बसायचं. आणि एकाने मग बाबांनी विचार बघा, एकाने काय कवळी मारे बाबाजींना, आणि कवळी मारे कवळी मारे काय मारे कवळी मारायची. आणि बाबांना बघा उचलून त्या स्नानाला उचलून बघा खाली पोता, पोत्यावर पुन्हा तो मांजरपाटचा सफेद कपडा हातरायचा आणि त्याच्यावर बाबाजींना काय करायचं ठेवायचं. पुन्हा उचलून मग उचलून आसनावर बघा बाबाजी आसनावर बाबाजी ठेवलं जायचं. आसनावर ठेवल्यानंतर मग ती बारदानी जपणी असेल, ते इतर वस्त्र असेल ती बाबाजीचं परिधान करायचं. आणि पुन्हा ती नळी बाबाची लावायची ते आणि मग ओम मृत्युंजय ओम मृत्युंजय विधीला सुरुवात व्हायची. काय बघा पहाडी आवाज बघा, पहाडी आवाज बाबाजींचा होता. तो आजही बघा तुझी बाबांची बस आपल्या आहे ना कॅसेटमध्ये, मोबाईलमध्ये काही नाही भरून भेटे बरं. ओम मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय
शंभवे.
नंतर बघा सर्व आरती प्रवचन सर्व आटपलं का मग बाबाची पूजा असते बघा. पूजा पुजारी काय करायचं माहिती आहे का? सर्व बंद, काय सर्व बंद, सर्व बंद करायचं. काय करायचं? सर्व खिडक्या दरवाजे बंद. कारण बाबांचा नियम काय होता, कोणा समक्षही काही घ्यायचं नाही, काही काही प्यायचं नाही. आणि दरवाजा लावल्यानंतर मग त्या ठिकाणी मग कमंडल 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 बघा, कमंडल लागते, कमंडल ते नारळ, त्या कमंडल मग जल गाळून बघा, गाळून घ्यायचं बरं. शक्यतो बघा गरम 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 करून ते पाणी गाळून घ्यायचं. सर्वात बघा सर्वात रामबाण माता उपाय बरं का, कारण सर्व आजार हे पाण्यापासून उद्भवत असतात. म्हणून शक्यतो पाणी काय करायचं बघा, काय करायचं असतं, जसं डॉक्टर म्हणते ना, पाणी कसं प्या, उकळा, त्याला उकळा आणि गाळा, नंतर काय करा प्या लक्षात.
म्हणून बरं का आपल्या भंडाघराला अशी नियोजन लावा बरं का, ज्याला घ्यायचं ते घेतील बरं का. काय नियोजन लावायचं कुठे गेले बरं का सांगा ना. मस्त पातेल्यामध्ये काय करायचं, पाणी हां ठेवायचं, म्हणजे ज्याला लागेल ते बरं. कारण उकळून काढून घेतलं जल अत्यंत आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक असतं. आता थोडक्यात बघा दैनंदिनकडे आपण बघा थोडासा विचार करू. कधी कधी बाबाजींना बघा इच्छा व्हायची, मग बरं सर्व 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 साहित्य बाबाजीला बोलावं असं बोलायचं बरं का, पेस्ट वगैरे सर्व सामान पूजेचं. मग बाबा स्वतः ते बघा काय भाजी बघा भाजी बनवायची सर, कढी काय किंवा कढी कढी बनवायची भाजी बनवायची काय आता बरोबर. मग बाबाजींनी बनवलं, बाबाजी बनवलेलं बरं का, प्रसादाचा लाभ कोणाला व्हायचा लक्षात. काय बघा गुरु माऊलींचं प्रेम, काय बघा त्या प्रसादाचं मग महत्व महत्व असेल लक्षात. बाबांनी सगळं स्वतः बाबाजींनी बनवलं. आणि संपर्क पूजा लाकडी पर्व मग ते उंबराचं आंब्याचं असं कधी लाकडी पर्व असतं, त्याप्रमाणे सर्व ते फराळाच्या आटोमाका ठेवायचे. नरोट्यामध्ये जल, त्याप्रमाणे कुंड बघा तांब्याचं हवन कुंड, त्याचं पेट ते बघा पेटव का ते पेटव गेलं ते गाव दररोज घासायचं, दररोज साफ करायचं. जसं तुम्ही दररोज भांडे काय करतात धुवूनच जेवण करता ना, बिगर धुवायचं तुम्ही गोष्ट भांडे. तसं बघा भांड यज्ञाचं यज्ञकुंड म्हणजे काय, देवाचं भांडण जेवायला लागतं, भांडण जेवणचं. मग ते भांडण सुद्धा काय केलं पाहिजे, दररोज घासलं बघा, साफ केलं पाहिजे. आता साफ केलं बघा त्याच्यामध्ये मग समिधा कापूर टाकून ते पेटवायचं. मग गावरान गावरान बघा होतीला. मग बाबाजी काय करायचं बघा ते तूप घेऊन काय करायचे, ओम प्राणाय ओम अपानाय असं बघा अनेक देवतांचं हवन बघा बाबाजी करायचं.
स्वाहा.
आणि हवन झाल्यानंतर पुन्हा जो प्रसाद बनवायला असायचा त्या प्रसादाचं काय करायचं, हवन करायचं. आणि ते हवन झाल्यानंतर मग काय करायचं, ते कुंड बघा बाहेर बाजूला कुंड. नंतर जे जो फराळ बाकी त्याचा बघा वाटे पुन्हा बघा पुन्हा तीन वाटे करायचे. किती वाटे करायचे, एक पृथ्वी मातेला, एक वाटा कोणाला, पृथ्वी मातेला, दुसरा कोणाला गोमातेला, आणि तिसरा कोणाला, कोणाला जल वगैरे जल असतं त्याच्यामध्ये अनेक देवता असतात बघा त्या जल देवतेमध्ये. अशा रीतीने बघा मग तो नैवेद्य काय करायचा घेऊन जायचा. मग बाबाजी स्वतः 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 त्या ठिकाणी तो आवाका सेवन करायचा.
आणि मग पूजा झाल्यानंतर बघा टाळी, बघा टाळी काय वाजायची, बघा टाळी एक रिमार्क मार्किंग मला एक त्याला काय म्हणते, टाळी वाजण्याला काय म्हणते, खून खून म्हणते ना खून, हा संकेत संकेत. आणि मग त्या ठिकाणी बघा बाबाजी काय करायचं बघा, स्वतःच्या हाताने काय करायचं, एका पुडीमध्ये बघा सर्व अन्न होते, अन्न अन्न आणि मग आता प्रसाद पूजेचा बघा, बाबांचा प्रसाद पूजेचा बघा, काही भाग्यवंतांच्याच काय असतं आपण दाणे दाणे भरली काय तसं जसं नाथ महाराजांनी का ते नरोट्यातलं जल
तलावामध्ये धुताना त्याच्यात पाणी टाकलं आणि पिलं.
हा तसंच बघा, तसंही बघा तशी संधी बघा कोणाला मिळेल, कोणाला मिळेल. असं बघा एक धन्यतेचा सोहळा बघा थोडक्यात बाबांचा असायचा. नंतर मग बाबाजींना पुन्हा उचलायचं बघा दोन घरांनी आणि पालखीमध्ये काय करायचं ठेवायचं. आणि पालखी ठेवल्यानंतर एक डॉक्टरी बॅग असायची, त्या कधी जखमा बाबाजी कधी जखमा जखमा मग जखमाचं काय करायचं बघा, मलमपट्टी काय करायचं त्याला चांगला त्या ते काय म्हणतात ते हायड्रोजन असतं ना, हायड्रोजन हायड्रोजन किंवा आणखी दुसरं कोणतं असतं, दुसरं आणखी एक असतं ना, त्याला काय म्हणतात जखम धुवायचं,
Iodine,
Dettol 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 iodine iodine Dettol Dettol किंवा हायड्रोजन असतं ते नाही का फेस जखम टाकलं तर फेस तयार होतं त्याला हायड्रोजन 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 असतं ते बघा.
Dettol, फॉस्फरस.
ती जखम साफ साफ करायची, नंतर मलम पट्टी करायची. नंतर इतर भक्त बघा खोट्या उघडली जायची दरवाजे आणि भक्त वेटिंग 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 दर्शनासाठी प्रसाद वेट काय असायचा. मग दरवाजा उघडला जायचा. मग ते भक्त काय बाबाजींना पण पालखी उचल, पालखी उचलली उचलली जायची. ती पालखी उघड बाबा काय काय वेरूळा काय वेरूळा ती काशीवर आपण काय की नाही काशीला जाऊन तिथं काय करून आणलं त्याला पत्रा तांब्याचा पत्रा त्याला लावून बाबाजींनी वापरलेली पालखी लाकडाची. आणि त्या पालखीमध्ये बाबाजी बसायचे बरं. आणि मग भक्त काय करायचे खान ती डोली बाबाजी बघा खांद्यावर घ्यायचे न कुठं जायचे मग? विहिरीचं काम असेल, लेवलचं काम असेल, जसं इथं नाही का अनेक आवण्याचं काम चालायचं, मग त्या आवण्यात घेऊन जायचं. मग भक्त आले का, भक्त दर्शनाला आले, घ्या टीका, घ्या गमीन, घ्या पडू बघ घेऊन त्याला काही तुकाराम बाबा, सर्जा बाबा तिने बैल किनी नांगर राहायचं लक्षात. मग कोणी बैल किनी धरे, कोणी नांगर धरला. मग ते आवणे काय करायचे, छोटे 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 आवणे तयार करायचे. असं नाही का बाबाजीने वगैरे आश्रमाचं निर्माण या ठिकाणी त्यावेळी केलं होतं. आणि सर्व बांधकाम कशात केलं होतं, मग दगड चुना काय माती म्हणजे गोशाळा असेल, वरली ती माती सुद्धा कशी होती माहिती आहे, खाली ती लाकडं होती, फळ्या होत्या आणि वरून माती टाकली, माती टाकली. काय वाजता तुम्ही ते पाहिले काय वाजता, मग आपण ते सर्व पूर्ण
आश्रमाने कातच टाकली.
हा. <laughs> असं मग दैनंदिन बघा बाबांनी त्या ठिकाणी सांगितलं. एकदा काय झालं का इथं बरं का, काहीतरी प्रकार घडला होता इथं. पहिले एक आमदार होते, आमदार, त्या आमदाराने काहीतरी बघा बाबांना पैसे काहीतरी बाबांचं घेतलं होतं बरं, आणि त्याच्या मागं नागराच लागला, नागरा आमदार पळायला. त्याचप्रमाणे कोणी कुमारी बाय आल्या, कोणी मुकाई आल्या, अशा अनेक बार यायचे बरं लक्षात. बाबाजी काय करायचे त्यांना लगेच झटक्यात झटक्यात ते मोग नीटच झाले पाहिजे. निपुत्रिक आपण होतो ना, वांज महिलांना मुलं, त्याने बघा अनुभूती बाबाजी भक्तांना केलेली आहे. असा वेळ झाला बघा. असं अनेक बघा महत्वाची दैनंदिनी. आता सर्व सर्व काही बाबा सांगा थोडं थोडंसं थोडं त्यातलं थोडं सांगून बघा. आज आले की आपण तो आठवण झाली म्हणून त्या ठिकाणी बाबांनी प्रयत्न केला सांगण्याचा. म्हणून आपण सर्वजण एक भजन का भजन सादर करत.
गंगापूरचे माऊली बाबा.
हा, ते त्याच्यानंतर कोण?
सेवागिरी महाराज, सेवागिरी बाबा काही दिवस होते.
हा, ते टेम्पर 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 दोन चार.
मात्र बघा बरं का, आधी बघा, आधी स्नान करायचं बरं का, नंतर बाबाला स्नानाला पाणी द्यायचं. बिगर स्नानाचं पाणी द्यायचं बरं का, असं काय बरं का, बिगर आंघोळीचं पाणी बरं का, असं आधी स्वतः काय करायचं,
आधी आधी स्नान करायचं.
नंतरच हा काय करायचं. तिथं बघा पावित्र्य किंवा पथ्य बघा बाबांच्या चरित्राविषयी बोलताना लक्षात. असं काही प्रसंग आपण नंतर जसे भगवंताची इच्छा पुढे सांगण्याचा प्रयत्न करू. म्हणून पुन्हा या ठिकाणी बाबांना आनंद वाढला की या ठिकाणी आमच्याकडे दीपक असेल.